शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी आहे, एक महत्त्वाचा त्या संदर्भात अपडेट आहे. कारण जे पीक विमा तुम्हाला दिला गेला आहे किंवा शेतकऱ्यांना देणं बाकी आहे याच्यामध्ये काही वाढ होण्याची शक्यता आहे. आणखीन दोन ट्रिगर अंतर्गत, दोन घटकांतर्गत तुम्हाला जो आहे तो पीक विमा मिळणार आहे. आता जो मिळालेला पीक विमा आहे, काही शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पीक विमा क्रेडिट झालेला आहे आणि दोन हजार चोवीसचा सुद्धा जो आहे तो क्रेडिट होणं चालू झालेला आहे. याच्यामध्ये काय होतं की मार्च महिन्यामध्ये या पीक विमा वाटपासंदर्भातले जी आर निघले होते आणि त्या संदर्भात जो काही राज्य शासनाचा हिस्सा होता तो कंपन्यांना वितरित करण्यात आला आणि ज्या कंपन्याला राज्य शासनाच्या हिस्सापोटी जी रक्कम मिळालेली आहे ती रक्कम मिळून आणि जे काही कंपन्याचं पेमेंट होतं ते मिळून शेतकऱ्यांना त्यांनी वितरित करण्यास चालू केलं होतं. भरपूर शेतकऱ्याच्या खात्यावर जो आहे तो पीक विमा क्रेडिट झालेला आहे. परंतु याच्यामध्ये बघायचं झालं तर ती रक्कम एकदम नाममात्र रक्कम होती. बघायचं झालं तर एकदम काही काही शेतकऱ्याला हजाराच्या आतमध्ये रक्कम क्रेडिट झाली होती, एकदम तोकडी रक्कम त्या ठिकाणी मिळाली होती. आता नुकसान जर बघायचं झालं तर भरपूर नुकसान शेतकऱ्याचं झालं होतं. त्याच्यामध्ये काढणी पश्चात हो, काढणी पूर्व हो, काढणी नंतर हो, त्याच्यानंतर तुमचं अं, हवामान पा-, जास्त पाण्यानं यानं हे भरपूर सारं नुकसान झालं होतं. पण आता हे बघायचं झालं ते नुकसान खूप तोकडं आहे. आता याच्यामध्ये जो पहिले म्हणजे दोन हजार चोवीसचं सांगतोय मी तुम्हाला, दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचे जे काही एकतीसशे पंच्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाले होते त्याच्यामध्ये दोन घटकांतर्गत हे पैसे देण्यात आले होते. एक नैसर्गिक म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती याच्या अंतर्गत जे होते चोवीसशे सदुसष्ट कोटी हे शेतकऱ्यांना देण्याचं ठरलं आहे. त्याच्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीचं जे काही आहे तर त्याच्या अंतर्गत जे आहे ते सातशे आठ कोटी रुपये देणं ठरलेले आहे. एकूण एकतीसशे पंच्याहत्तर कोटी जे आहे ते जे खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा आहे याच्या अंतर्गत हे शेतकऱ्याला दिले जाणार आहेत आणि शेतकऱ्याचा याचा वाटप सुद्धा चालू झालेला आहे. मग या व्यतिरिक्त सुद्धा जे आहे ते आणखीन दोन घटकांतर्गत एक सातशे ते आठशे कोटी रुपये याच्यामध्ये वाढणार आहेत. त्याचं कॅल्क्युलेशन जे चालू आहे ते स्थानिक लेवलला, जिल्हा लेवलला त्याचं जे आहे ते कॅल्क्युलेशन चालू आहे. याच्यामध्ये म्हणजेच काढणी पश्चात भरपाई आणि पीक विमा कापणी प्रयोगानंतर जे काही त्या आधारावर भरपाई ही मिळणार आहे. याच्यामध्ये जवळपास सातशे ते आठशे कोटी रुपये एक मिळण्याची शक्यता आहे असं कृषी विभागामार्फत कृषी विभागानं कळवलं आहे. आता याचा हे मिळेल कधी तर राज्य शासनाकडून यांचा दुसऱ्या टप्प्यातला जो काही निधी आहे तो कंपन्याला ज्यावेळेस दिला जाईल त्यावेळेस हे सगळं कॅल्क्युलेशन सध्या तर चालू आहे, त्यावेळेस हे शेतकऱ्याच्या खात्यावर हे क्रेडिट केले जातील. आता तुर्तास तरी काही आता जिल्ह्याचे जे काही आहे ते पीक विमा कॅल्क्युलेशन चालू झाले होते. मला वाटतं आज छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, धाराशिव आहे, या जिल्ह्यामध्ये काही वाटपास सुरुवात झालेली आहे. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये काल म्हणजे एक आठ दिवसापासून शेतकऱ्यांना जे आहे कॅल्क्युलेशनचे मॅसेजेस किती रक्कम येणार आहे याबद्दल या संदर्भातले मॅसेजेस येणं चालू झाले होते. आता आणखीनही त्या जिल्हा लेवलला काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा क्रेडिट झाला आहे, काही जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशनचं काम चालू आहे. लवकरच त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा वाट चालू होणार आहे. परंतु आता शेत शासन जे काही हे त्यांचं आता आपण म्हणतो की या दोन घटकावर पुन्हा पीक विमा हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता बघायचं झालं तर याच गोष्टीसाठी, हेच मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना खूप संघर्ष करावा लागला, खूप वाट बघावं लागली आहे. तर एक म्हणायला हरकत नाही की लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय काही खरं नाही असं म्हणलं तरी हरकत नाही, कारण शासन जे आहे ते शेतकऱ्यांना हे पीक विम्याच्या बाबतीमध्ये एवढं गोंधळून त्यांनी टाकलेलं आहे. म्हणजे एक आशा लावून ठेवली होती, शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेत आणि शेतकऱ्याला वाटलं की हे माझं नुकसान झालं, याचे पंचनामे केलेत, याचं नुकसान भरपाई मला मिळेल, परंतु याला खूप उशीर झाला आणि मिळालेल्या रकमा पण खूप अशा छोट्या तोकड्या रकमा आहेत. त्याच्यामुळं जे आहे ते हे पीक विमा एक नाममात्र रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर क्रेडिट होत आहे. तुर्तास तरी हे तात्पुरता एक दिलासा मिळेल अशी एक आशा आहे. आता येईल तेव्हा खरं शासनानं हे सध्या तर कृषी विभागानं सांगितलं की आणखीन दोन घटकांतर्गत जे आहे ते पीक विमा आम्ही देणार आहोत. आता हे जे काही या बाकी जे आहेत ते जवळपास चौदाशे त्र्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्याचे हे वितरित झाले आहेत आणि आता उरलेली रक्कम जे सतराशे कोटी रुपये काहीतरी रक्कम आहे तर ती सुद्धा आता लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित होणार आहे. हे जे म्हणजे एकतीसशे पंच्याहत्तर कोटीमधलीच ही रक्कम आहे आणि ही सातशे ते आठशे कोटी रुपये ही वेगळी रक्कम असणार आहे. ही सुद्धा जे आहे तर याच्या आता कॅल्क्युलेशन होईल. कॅल्क्युलेशन झाल्यानंतर आता याच्या अंतर्गत कोण शेतकरी येणार आहेत, काय येणार आहेत याचं अद्याप काही माहिती नाही. हा जो व्हिडिओ आहे तो ॲग्रोवनच्या आधारावर हा व्हिडिओ मी घेतलेला आहे, त्या माहितीनुसार जो आहे तो हा व्हिडिओ या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही माहिती तुम्हाला देण्याची प्रयत्न केले. तुर्तास तरी तुम्हाला पीक विमा क्रेडिट झालाय का, का तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याची काय स्थिती आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर सुद्धा व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.